नमस्कार, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कोल्हापुरातील बिंदू चौकातील जो पुतळा आहे, अर्धाकृती पुतळा, ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे 1950मध्ये बिंदू चौकात बसवण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते भाई माधवराव बागल हे या पुतळा समितीचे त्यावेळेस अध्यक्ष होते. हा पुतळा आंबेडकरांच्या हयातीत उभारण्यात आलेला असून तो त्यांचा जगातील पहिला पुतळा आहे. म्हणजे ते जिवंत असतानाच त्यांचा हा पुतळा बनवण्यात आला होता आणि तो स्वतः त्यांनी बघितलासुद्धा होता. या पुतळ्याचे जे शिल्पकार होते, शिल्पकार बाळ चव्हाण यांनी हा पुतळा बनवलेला होता. कोल्हापुरामध्ये जो हा पुतळा आहे बिंदू चौकात, तर बिंदू चौकामध्ये एका बाजूला महात्मा ज्योतिराव फुले व दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्धपुतळे व मध्यभागी शहीद स्तंभ उभारलेला आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने दोन्ही साईडने पुतळे आणि मध्ये शहीद स्तंभ उभा आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने आणि कार्याने बागल प्रभावित झाले होते. फुले यासाठी त्यांनी बिंदू चौकात महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ब्रॉन्झचे पुतळे करून घेतले होते. आंबेडकरापासून तरुणांना या शाहूनगरीत सतत स्फूर्ती मिळाली पाहिजे हा त्यांचा उद्देश होता. त्या उद्देशाने हे पुतळे तिथे उभारण्यात आले होते. आणि 9 डिसेंबर 1950ला त्यांचे हजारो लोकांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आले होते. म्हणजे 9 डिसेंबर 1950ला ह्या पुतळ्यांचे अनावरण केले होते. तर बिंदू चौकाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या लोकातून भाईजींनी दोन सामान्य माणसाला हाताला धरून नेले आणि त्यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण केले होते. म्हणजे कोणी मोठा प्रसिद्ध व्यक्ती न येता स्वतः त्यांनी जी गर्दी जमवलेली होती त्या गर्दीमधनं दोन व्यक्ती येऊन त्यांनी या पुतळ्याचे अनावरण केले होते. आज देशात सर्वाधिक पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. मात्र या पुतळ्याचे ऐतिहासिक महत्त्व आहे. आंबेडकरवाद्यांसाठी बिंदू चौक हे आदराचे आणि महत्त्वपूर्ण ठिकाण बनले होते. पुतळा उभारल्यानंतर एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी या आपल्या स्वतःच्या पुतळ्याला भेट दिलेली आहे. 17 ऑक्टोबर 1960 रोजी या चौकात दोन्ही पुतळ्याच्या मध्यभागी हुतात्मा स्तंभ उभारण्यात आला होता, ज्यावर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील 20 हुतात्म्यांची नावे कोरलेली आहेत. दरवर्षी अनेक आंबेडकरवादी लोक कोल्हापुरातील माणगाव आणि बिंदू चौक या स्थळांना ते भेटी देतात. विविध सार्वजनिक व सामाजिक सभांचे आयोजन या ठिकाणी होत असते.
तर या प्रकारच्या अशा नवनवीन माहितीसाठी आपण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.